उद्या 12 नोव्हेंबर 2025 काळभैरव जयंती आहे. बऱ्याच महिलांना काळभैरवांच्या मंदिरात, आता बऱ्याच अशा पण कमेंट्स आल्या की ताई आमच्याकडे काळभैरवांच्या मंदिरात जाऊ देत नाही, तर आमच्याकडे असं नाही आहे, आम्ही काळभैरवांच्या मंदिरात जातो, आम्हाला सेवाही करू दिली जाते आणि दर्शनही घेऊन दिलं जातं. तुमच्याकडे जर असं असेल तर मग तुम्ही तुमच्या गावाचे आवर्जून नियम पाळावे. आजच्या व्हिडिओमध्ये ना ज्यांना काहीही करणं शक्य होणार नाही या काळभैरवांच्या म्हणजे काळभैरव जयंतीच्या निमित्ताने ज्यांना काहीही करणं शक्य होणार नाही त्यांनी छोटासा उपाय करायचा आहे, तो कुठला तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. बघा, उद्या काळभैरव जयंती आहे, 12 नोव्हेंबर 2025, वार बुधवार. ह्या दिवशी काळभैरवांचा जन्म होणार आहे. तर बघा, आता आपण हा जो दिवस आहे हा जन्मदिवस म्हणून साजरी करत असतो आणि ह्या दिवशी ना काळभैरव हे शिस्तीचे देवता आहे, काळभैरव हे तांत्रिक देवता आहे. जर एखादा कुष्ठरोगी असेल आणि तुमच्या आयुष्यात जर काही सतत नकारात्मक घडत आहे, कुठल्या गोष्टीची भीती आहे किंवा काही आजारपण आहे किंवा अगदी तुमच्या पत्रिकेमध्ये जर शनीचा दोष असेल, राहूचा दोष असेल तर त्यातून सुटका मिळावी, तो प्रभाव आहे तो कमी व्हावा म्हणून काही उपाय करावे आणि ती केल्याने नक्कीच सगळ्याच गोष्टी चांगल्या घडतील. कारण कुठली पण सेवा आणि उपाय करत असताना जेव्हा तुम्ही जेवढ्या सकारात्मकतेने त्या गोष्टी करता तेवढा चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळतो. आता तुम्हाला काय करायचं आहे तर बघा, उद्या म्हणजेच बुधवारी आपल्याला उद्या काय करायचं आहे तर कुठल्या आपण काळभैरवांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला दान करायचं आहे. बघा, तुमचं कर्म जे काही आहे त्यानुसार प्रत्येकाला आपापलं फळ मिळत असतं. पण जेव्हा तुम्ही दान धर्म करत असता आणि अर्थात ते काळभैरव महाराज बघत असता, मग तुम्ही कुठल्या पण गरीब व्यक्तीला तुम्ही दान करू शकता किंवा जो कुष्ठरोगी आहे अशा पण व्यक्तीला दान केलेलं चांगलं मानलं गेलं आहे. आणि काळ्या कुत्र्याला, काळभैरवांचं वाहन हे काळं कुत्रं आहे, तर तुमच्याकडे काळं कुत्रं असेल जवळपास तर त्यांना तुम्ही नक्की दान करू शकता. आणि अगदी काळं कुत्रं नाही येत आहे तर कुठल्या पण भटक्या कुत्र्यांना तुम्ही अन्नदान करू शकता. एखाद्या कुष्ठरोगीला, मंदिराच्या बाहेर जे गोरगरीब बसलेले असतात त्यांना पण तुम्ही दान करू शकता. बऱ्याच मंदिराच्या बाहेर पिठलं भाकर म्हणजे ज्याला पिठलं माहिती आहे आपल्याला, तर पिठलं भाकर नैवेद्य म्हणून दाखवला जातो. म्हणजे नैवेद्याला तर आपण कांद्याची सॉरी नैवेद्याला आपण वांग्याचं भरीत आणि जे काही भाकर आहे तोच दाखवणार आहे, पण त्याच्याबरोबर अन्नदानासाठी बऱ्याच ठिकाणी ना जे पिठलं भाकर आहे याचा नैवेद्य दाखवला जातो. नक्की जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. किंवा त्याच्याच बरोबर जे काळं कुत्रं आहे तर त्याला आहे ना गोड गोड खाऊ घालायचं असतं. मग ते काय खाऊ घालायचं, एवढीशी चाणकी करायची, चपाती करायची. आता काळं कुत्रंच आहे का ताई, आमच्याकडे काळं कुत्रं नाही आहे, तर मग काय करू शकता, जर तुमच्याकडे काळं कुत्रं नसेल तर कुठल्या पण कुत्र्याला तुम्हाला अगदी छोटीशी चाणकी करायची, चपाती पोळी करायची आणि त्याच्यावर आहे ना थोडासा गुळाचा खडा असं तुम्हाला खाऊ घालायचा आहे. बघा, असं म्हणता जेव्हा कुत्र्याला खूप गोड खाऊ घालतो आपण तेव्हा ते थोडंसं पिसाळल्यासारखं करतं. अगदी एवढासा गुळाचा खडा असेल तर तो खाऊ घालावा, नाही तर त्यांनी वास जरी घेतला तरी खूप आहे. कारण एवढ्या कुत्र्यांना एवढं उद्या दान होणार आहे.
तर आपलं त्याने खाल्लं नाही, पण तुम्ही श्रद्धेने केलं, तुम्ही चांगल्या भावनेने केलं, हे खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्या छोटीशी चानकी करा आणि अगदी त्या काळ्या कुत्र्याने नाही खाल्ली तरी पण कुठल्या पण भटक्या कुत्र्याने खाल्ली तरी चालेल. आता उद्या इमारती, आता इमारती ही ऑरेंज कलरची जिलेबी असते, ज्याला काही ठिकाणी इमारती म्हणतात, आता आमच्याकडे त्याला इमारती म्हणतात, सॉरी इमारती म्हणतात किंवा ज्याला जिलेबीच म्हणतात, ऑरेंज कलरची असते. तर ही सुद्धा आहे ना काळ्या कुत्र्याला खाऊ घालता असं म्हणतात. पण बघा अतिशय गोड पण त्यांना खाऊ घालू नका की जेणेकरून त्यांना त्रास होईल. मग अशा वेळेस तुम्ही काय करू शकता, जेव्हा पण तुम्ही मंदिरात जाल, काळभैरवांच्या असेल किंवा महादेवाच्या मंदिरात असेल, जेव्हा तुम्ही तिथे जाल तेव्हा थोडीशी इमारती तिथे घेऊन जायची, त्यांच्या चरणांजवळ ठेवायची आणि ती तुम्ही कुठल्या पण गोरगरिबांना तुम्ही खाऊ घालू शकता, अर्पण करू शकता. हे सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर यथाशक्ती दान करायची इच्छा असेल तर नक्कीच उद्या तुम्ही इमारती किंवा अगदी मोतीचूरचे लाडू, ज्याला आपण बुंदीचे लाडू म्हणता, ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. ते सुद्धा तुम्ही त्यांच्या चरणांवर अर्पण करून तुम्ही दान करू शकता. ह्या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, म्हणून ह्या गोष्टी तुम्ही दान करायला विसरू नका. आता त्याच्याच बरोबर जसं तुम्हाला सांगितलं की राहू आणि शनी महाराजांचा काही त्रास असेल तुम्हाला, आणि अगदी असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्हाला एक उपाय करायचा आहे. तो काय, तर उद्या संध्याकाळी, अर्थात मासिक धर्म सूतक पिटाळा असेल तर नाही करता येणार, मासिक धर्म असेल तर कोणाकडनं तुम्ही करून घ्या, आणि सूतक पिटाळा असेल तर आपल्याला नाही करता येणार. तुम्हाला काय करायचं आहे, उद्या संध्याकाळी तुमच्या उमऱ्याच्या बाहेर, म्हणजे आपल्या चौकटीवर आपला जो काही उमरा आहे त्याच्या बाहेर तुम्हाला दिवा लावायचा आहे. दिवा हा चौमुखी लावायचा बरं का, चार दिशेने तोंड करून कणकेचा दिवा लावायचा आहे, पण ती लावायची नाही, कणकेचा दिवा घ्यायचा, त्याला काही दोन मुटके करायची गरज नाही. साधा दिवा घ्या कणकेचा, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद वगैरे काही टाकू नका, साधा तुम्ही दिवा घ्या. त्याच्यात तुम्हाला 4 वाती करायच्या आहे, 4 दिशेने 4 वाती ह्या पद्धतीने ते फ्लॅश होत असेल तर तसा तुम्हाला दिवा लावायचा आहे. तो दिवा लावल्यावर त्याच्यात जर घरात तिळीचं तेल असेल तर ते अर्पण करावं आणि त्या दिव्यामध्ये तुम्ही काळे उडीद माहिती आहे, ते अख्खाले काळे उडीद तुम्ही त्याच्यात टाकू शकता किंवा जर तुमच्याकडे काळे तीळ असेल तर ते तुम्ही टाकू शकता. संध्याकाळी हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा नंतर शांत होईल, नंतर तो तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. आणि काळभैरवांच्या मंदिरात जाऊन सुद्धा जर तुम्हाला असाच दिवा लावता आला किंवा महादेवाच्या मंदिरात जाऊन सुद्धा जर तुम्हाला असाच दिवा लावता आला तर नक्कीच तुम्ही असा दिवा उद्या लावायचा. म्हणजे तुम्हाला 2 दिवे लावायचे आहे. एक तुम्हाला आता ताई घराच्या बाहेर म्हणजे कुठे, तर मी माझ्या घराच्या बाहेर जेव्हा माझा प्रवेश होतो तेव्हा माझी डावी बाजू आणि माझ्या घरात मी प्रवेश करते तेव्हा माझी उजवी बाजू, या पद्धतीने उमऱ्याच्या बाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिव्याचा स्पर्श डायरेक्ट जमिनीवर करू नका. एखादी डिश घ्या किंवा कागद घ्या, त्याच्यावर थोडेसे तांदूळ टाका हळद कुंकू टाका आणि नंतर तो दिवा तुम्ही लावू शकता. 2 वाती मिळून एक वात करायची. वात तुम्हाला अशा 8 वाती घ्यावा लागेल बरं का. काय करतो आपण, एक जी सरळ वात आहे ना मग ती डायरेक्ट अशी लावतो नाही, मग त्या तुम्हाला चौमुखी त्या वात सुद्धा तुम्हाला 8 घ्यावा लागेल. 8 का, तर 2 वाती मिळून एक वात होते, म्हणजे असं 4 4 4 वाती जेव्हा तुम्ही घ्याल अशा 2 2 वाती करून तर त्या 8 वाती होतात. समजलं असेल मला काय म्हणायचं आहे. तर 2 वाती मिळून एक वात करायची आहे. अशा तुम्हाला 4 वाती म्हणजे चौमुखी दिवा लावायचा आहे, तर तुम्हाला अशा 4 2 वाती मिळून अशा तुम्हाला 4 वाती बनवायच्या आहे. तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. शांत जेव्हा होईल तेव्हा दुसऱ्या दिवशी तो तुम्ही निर्मलात किंवा घंटागाडीत तुम्ही टाकून देऊ शकता. आणि इकडे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता तेव्हा सुद्धा चौमुखी दिवा तुम्हाला मंदिरात लावायचा आहे. दिवा लावल्यावर त्याच्यामध्ये काळे तीळ किंवा काळी उडीद जे तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याचं तुम्ही त्याच्यात ते टाकायचं आहे. आणि काळभैरवांना प्रार्थना करायची आहे की माझ्या बघा भगवान शंकरांचा तो उग्र अवतार मानला गेला आहे की मला जर शनी महाराजांची साडेसाती असेल किंवा राहू खराब झाला असेल तर तो व्यवस्थित होण्यास मदत होऊ दे किंवा त्यांचा जो काही त्रास आहे तो प्रभाव आहे तो कमी होण्यास मदत होऊ दे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तर नक्कीच हा चौमुखी दिवा, ताई आमच्याकडे मंदिर नाही आहे तर तुम्ही महादेवाच्या मंदिरात सुद्धा लावू शकता. ताई महादेवाच्या मंदिरात जाणं शक्य होत नाही तर फक्त तुम्ही घरातही तो दिवा संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे. आता संध्याकाळी म्हणजे अगदी तुम्ही 6, 6:30, 7, 7:30 पर्यंत लावू शकता, कारण प्रत्येक महिला बिचारी कामासाठी बाहेर जाते, तर मग ती जेव्हा येईल तेव्हा तुम्ही हा दीपदान तुम्ही करू शकता. नक्कीच हा दिवा लावा. आणि कालभैरव चालीसा, कालभैरव अष्टकम पठन करायला विसरू नका. सेवा सुद्धा तेवढीच महत्वाची आहे. अगदी मंदिरात जाऊन करणं नाही शक्य झालं तरी घरात तरी कालभैरव चालीसा तुम्ही श्रवण करू शकता. कालभैरव अष्टकम तुम्हाला पठन करायचं आहे. जेवढ्या तुम्हाला सेवा करता येईल तेवढ्या तुम्ही नक्की करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.